धनुराशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2026 हे वर्ष धनु राशीच्या जातकांसाठी कसं राहणार आहेत या विषयाची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांस इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला आरोग्यदायी, यशदायी तसंच भरभराटीचं जावो, याचबरोबर आपल्या जीवनाचा आलेख हा उत्तरोत्तर वाढत जावो अशी माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा. आपण प्रत्येक महिन्याचं मासिक राशी भविष्य बघत असतो. मग वार्षिक राशी भविष्य देण्यामागचा काय हेतू? तर ग्रहांमध्ये दोन गट पडतात. एक म्हणजे मंद पद्धतीनं चालणारे ग्रह आणि एक म्हणजे अतिशय वेगानं चालणारे ग्रह गोचरीनं. मग एका राशीमध्ये जास्त कालखंड काढणारे ग्रह कोणते आहेत? तर गुरु ग्रह, शनी ग्रह, राहू ग्रह, केतू ग्रह. बाकीचे ग्रह हे लवकरात लवकर अगदी 2.25 दिवस, 25 दिवस, 27 दिवस, एक महिन्याच्यात राशी परिवर्तन करतात. मग बऱ्याच जातकांना असं वाटतं की 2026 मध्ये जास्त कालखंड एकाच राशीत व्यतीत करणारे ग्रह हे आम्हाला संपूर्ण वर्षभर ते फल देणारच आहे. मग हे फल नेमकं कोणतं हे माहिती झाल्यानंतर जीवनामध्ये कुठल्या दृष्टीनं वाटचाल करावी या गोष्टीची आम्हाला माहिती होत असते. म्हणून आम्हाला वार्षिक राशी भविष्याची गरज आहे. मग आज आपण 2026 मध्ये होणाऱ्या या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि याचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. 1 जून 2026 मध्ये गुरु हा ग्रह कर्क राशीमध्ये राशी प्रवेश करून येत आहे. 31 ऑक्टोबर 2026 मध्ये गुरु ग्रह सिंह राशीमध्ये राशी प्रवेश करतोय अतिचार गतीनं. शनी हा ग्रह संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्ये राशी प्रवेश करून राहणार आहे, राशी बदलणार नाही, केलेलाच आहे त्याने. 25 नोव्हेंबर 2026 या दिवशी राहू ग्रह मकर राशीमध्ये वक्री होत आहे आणि 25 नोव्हेंबर 2026 याच दिवशी केतू ग्रह कर्क राशीमध्ये वक्री राशी प्रवेश करून येत आहे.
मग या राशी परिवर्तनाचा जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. धनु राशी, गुरुग्रहाच्या आधिपत्याखाली येणारी ही राशी. मग या राशीचा स्वामी गुरुग्रह तो मिथुन राशीमध्ये पहिले 6 महिने वास्तव्याला आहे. सप्तम दृष्टी गुरुग्रहाची लग्नावरती जाते आहे. आता विचार करा, स्वभावाच्या दृष्टीनं वर्षभराचा विचार केला तर धांदरट स्वभाव राहणार नाही. स्वभावाला, बोलण्याला काहीतरी अर्थ तुमच्या प्राप्त होणार आहे. तुमच्या हातनं चांगल्या कार्याची खऱ्या अर्थानं गती तुम्ही ओळखू शकणार आहात. जो येईल त्याला शब्द देणार नाही. विचार कराल, गरज आहे का, आवश्यकता आहे का, मग तुम्ही पुढे पाऊल टाकाल. हे या नववर्षाचं वैशिष्ट्य असणार आहे. लग्नेशाची लग्नेशावर दृष्टी म्हणजेच नव्या कार्यांना खऱ्या अर्थानं संधी मिळणं, मार्ग प्राप्त होणं. बघा, आणि ज्या वेळेला 1 जून 2026 ला गुरुग्रह राशी परिवर्तन करेल त्यावेळेला तो अष्टम स्थानात विराजमान होणार आहे. मग आर्थिक स्थितीच्या दृष्टीने जर विचार केला, धन कमवायचे जे मार्ग आहेत, मग आपण नोकरी करत असू, आपण एखादा व्यवसाय करत असू, जे जातक नोकरी करतात त्यांनी चांगल्या ठिकाणी नोकरीला शाश्वत करून घ्या. 2 रुपये कमी मिळाते चालतील, परंतु धरसोड नको, कारण की जून नंतर अडचणी अडथळ्यांमध्ये वाढ होणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये. याचबरोबर व्यवसायामध्ये अपयश येऊ शकतं, म्हणून तत्पूर्वी ज्या काही गोष्टी गरजेच्या आहे, जर चांगला मालाला रेट मिळत असेल, योग्य ग्राहक मिळत असेल तर काढून द्या. बरेच लोक धान्याचा, डाळीचा अनेक गोष्टींचा संचय करून ठेवतात आणि मग पुढे जाऊन अडचण तयार होत असते. कुटुंबाला एकत्रित ठेवण्यासाठी तारेवरची जी होणारी कसरत होती ती थांबते आहे. कुठेतरी तुमचं मन स्थिर होतंय, सगळ्यांना बरोबर घेऊन तुम्ही चालताय, ही गोष्ट तुमच्यासाठी उत्तम आहे. पराक्रम स्थानाच्या दृष्टीने विचार केला तर या पराक्रम स्थानाचा ग्रह शनी ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये वर्षभर आहे. मग तुम्ही म्हणाल गुरुजी या वर्षात पराक्रम करायचे नाही का? अहो चतुर्थात आहे, स्वतःचा व्यवसाय उभा कराल, स्वतःचं कार्यक्षेत्र तुम्ही वाढवाल आणि या योगानं स्वतःचे घर, जमीन, गाडी, वाहन, प्रगती, शेती या सगळ्या गोष्टी घेण्याचे योग तुमच्यासाठी आलेले आहेत.
म्हणून पार्टनरशिप न करता स्वतःचं एकट्याचं असं अस्तित्व तुम्ही निर्माण केलं पाहिजे, हे तुमच्यासाठी गरजेचं राहणार आहे. चतुर्थ स्थानाचा विचार करता या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. शनी महाराज येथे विराजमान आहे. जरी त्या गोष्टी लेट होतील परंतु थेट होणार आहेत. गुरुजी वाहन घ्यायचं होतं, अडथळे येत होते, येऊ द्या, एखादा महिना लेट होईल, चांगलंच तुम्हाला मिळेल, घर चांगलंच मिळेल, कागदपत्र क्लिअरच मिळतील. शनी महाराज सब्र का फल मीठा होता है याची जाणीव करून दिल्याशिवाय राहत नाही. पंचमस्थान हे संततीचं स्थान आहे आणि या वर्षामध्ये संततीच्या दृष्टीने जर तुम्ही विचार करताय तर पहिल्या 6 महिन्यामध्ये केलेल्या डॉक्टरी इलाजाला तुम्हाला यश प्राप्त होईल. मुलांना शिक्षणासाठी नवीन द्वार उघडतील, शिक्षणासाठी परदेश गमनाची संधी येईल, अडकलेले विषय, बॅक राहिलेले विषय सुटतील, कॅम्पस थ्रू मुलांचं शिक्षण होईल, उच्च परीक्षा दिला असेल तर त्याचे निकाल तुमच्यासाठी चांगले येतील. अशा अनेक चांगल्या गोष्टी घडणार या वर्षामध्ये. या वर्षामध्ये वादांपासून दूर राहा, या वर्षामध्ये वितंडांपासून दूर राहा, सगळ्यांशी प्रेमाचे संबंध तयार करा. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा विचार करता या वर्षामध्ये तुमची रोग प्रतिकारक क्षमता अतिशय बलवान असणार आहे, चांगली असणार आहे, धैर्यशील असणार आहे, कार्यकर्तृत्वाला तुमच्या जोडच नसणार आहे मुळात कुठल्याच प्रकारची. काम तुमचं अतिशय वेगानं आणि गतीने चालणारं काम असणार आहे. याचबरोबर जे आतापर्यंत काही अडथळे येत होते हे विना अडथळ्यानं काम पूर्ण होत आहे. जे शत्रू म्हणून तुम्हाला त्रास देत होते, थांबवण्याचा प्रयत्न करत होते, ते कुठेतरी तुमच्या जवळ येताना दिसत आहे. त्यांना मदतीची, सहकार्याची अत्यंत गरज आहे. सप्तम स्थानाचा विचार करता वैवाहिक सुखाचा विचार इथे केला गेलेला आहे. गुरुजी, धनुराशीच्या जातकांची विवाह निश्चिती आहे का? हो, अगदी जानेवारी फेब्रुवारी पासून जून पर्यंत विवाह निश्चित होऊन विवाह होण्याचा योग सुद्धा आलेला आहे. पुढे विवाहाचे योग नाही आहे. पुढे विवाह जमला तरी थोडासा कालखंड थांबावं लागणार आहे. विवाह जमल्यानंतर अडचणी निर्माण होणार आहे. म्हणून जर तुम्हाला जूनच्या आत चांगलं स्थळ आलं तर विचार करायला हरकत नाही, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय.
आणि राहू महाराज तर कुंभेतनं मकरेत म्हणजे वक्री येत आहे, राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी, आर्थिक प्राप्तीचा मोठा उदो उदो करून देण्यासाठी येत आहे. आणि ज्या वेळेला अष्टमामध्ये गुरु महाराज येतील 1 जूनच्या नंतर 31 ऑक्टोबर पर्यंत, त्यावेळेला अचानक धनप्राप्तीचा योग तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धनप्राप्ती कुठल्या स्वरूपाची असणार आहे? कोर्टाचा, केसेसचा काही निकाल येणं बाकी असेल तर तो तुमच्या बाजूने असेल. कोर्टाच्या निकालाच्या बाजूने तुमच्या विरोधात कोणी जरी तक्रार केली तरी तो यशस्वी होऊ शकणार नाही. याचबरोबर जमीन जागेचे प्रश्न मार्गी लागतील. याचबरोबर लॉटरीच्या तिकिटातनं फायदा आहे, याचबरोबर शेअर मार्केटमधनं फायदा आहे, याचबरोबर SIP मधनं फायदा आहे. म्हणजे तुम्ही घेतलेले निर्णय हे सगळे योग्य आहेत. भाग्याच्या दृष्टीनं विचार करता गुरु महाराज अगदी शेवटी शेवटी 2 महिन्यासाठी तुमच्या राशीमध्ये येऊन विराजमान होतील या वर्षाच्या 26 पुरतं बोलतोय मी, कारण की गुरु महाराजांची ही अतिचार गती आहे. मग भाग्यात आल्यानंतर जे काही निर्णय घेत होतो, मग ते नोकरीच्या बाबतीत असेल, इथे करू की नको, सोडावी, परदेशात जाऊ की नको, कारण की स्थान बदलतंय, बदली होते आहे. बरेच लोक घाईत निर्णय घेतात, आपली बदली झाली सोडून देऊ, आपल्याला कामाची गरज नाही, दुसरं काम मिळेल, असं करू नका. मिळालेली जबाबदारी स्वीकारा, मिळालेलं काम स्वीकारा आणि पुढे चला. मग बघा तुम्हाला पाठीमागे वळून बघण्याची गरज नाही आहे. दशमस्थानामध्ये कन्या राशी आहे, धनुराशीच्या. कर्माचा विचार इथे केला जातो. कर्माचा विचार करत असताना शनी महाराजांनी स्वतःची सप्तम दृष्टी या कर्मावरती टाकली आहे, कन्या राशीवरती. म्हणजे काय, उतावळा माणूस गुडघ्याला बाशिंग असं म्हणतात आपल्याकडं. अति उतावळं होऊन चालत नाही. किती तुम्ही करायचा प्रयत्न केला तरी शनी महाराज अंकुश ठेवल्याशिवाय राहणार नाहीये तुमच्यावरती. आणि या अंकुशामुळे काय होणार आहे, तुम्ही चांगले तापून सुलाखून निघणार आहे, काम तुम्ही खऱ्या अर्थानं डोकं जागेवर ठेवून करणार आहे. म्हणजे एवढं शनी महाराजांनी पूर्ण वर्षभर तुमच्याकडे लक्ष घातलेलं आहे. कामातली एक चुकी सुद्धा ते ऍक्सेप्ट करू शकत नाही. म्हणून करत असताना लेट पण थेट, थोडं पण चांगलं काम करा, हे तुम्हाला ज्योतिषशास्त्र सुचवत आहे. लाभस्थानाचा विचार करता गुरुजी लाभ आहेत की नाही आमच्या नशिबामध्ये, तर राहू आणि केतू हे दोन ग्रह लाभ करून देण्यासाठी आलेले आहेत आणि वर्षाच्या शेवटी आलेले आहेत. वर्षाच्या सुरुवातीला गुरु महाराजांनी साथ दिली आणि शेवटी राहू महाराजांनी साथ दिली आहे. अगदी पक्क तुम्हाला संरक्षण तयार करून ठेवलंय, फसू देत नाही, अडकू देत नाही. व्यय तर मुळात नाहीच आहे, झाला तर व्यापार उद्योग धंद्याला उभं करण्यासाठी आहे आणि तो योग्य गोष्टींसाठी आहे.
म्हणून धनु राशीच्या जातकांना नवीन वर्ष आहे, नवा संकल्प करा, नवी तेजाची पहाट आहे. गेलेली वेळ, गेलेलं वर्ष परत येत नाही. नवीन वर्ष आहे, नवीन संधी आहे, नवीन शक्ती आहे, फायदा करून घेतला पाहिजे. आपण व्यसनांपासून दूर राहिलो पाहिजे. पुनश्च एकदा इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.